नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, My Commerce Lab ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये मार्च महिन्यातील प्रमुख दिनविशेष याविषयी माहिती बघणार आहे. मित्रांनो, दिनविशेष या अंतर्गत आपण जानेवारी ते डिसेंबर अशा प्रत्येक महिन्यातील प्रमुख दिनविशेष याविषयी आपण माहिती घेत आहोत. तर यापूर्वी आपण जानेवारी महिन्यातील प्रमुख दिनविशेष याचा व्हिडिओ ऑलरेडी आपल्या चॅनलवर अवेलेबल आहे. फेब्रुवारी महिन्यातील प्रमुख दिनविशेष याचे देखील व्हिडिओ आपण आपल्या चॅनलला अपलोड केले आहेत. ज्या विद्यार्थ्यांनी ते बघितलेले नाही आहे त्या विद्यार्थ्यांनी ते बघावे. आणि आज आपण या ठिकाणी मार्च महिन्यातील प्रमुख दिनविशेष याविषयी माहिती बघणार आहे. मित्रांनो, दिनविशेष या घटकावर कोणत्याही स्पर्धा परीक्षेमध्ये शंभर टक्के किमान एक दोन तरी प्रश्न आपल्याला बघायला मिळतातच. कोणतीही परीक्षा असो, स्पर्धा परीक्षा, त्याच्यामध्ये आपल्याला दिनविशेष या घटकांतर्गत किमान एक दोन प्रश्न येतातच. त्याच उद्देशानं आपण जानेवारीपासून ते डिसेंबरपर्यंत प्रत्येक महिन्यातील दिनविशेष व्हिडिओच्या माध्यमातून आपण त्याची माहिती घेत आहोत. तर आज मार्च महिन्यातील दिनविशेष आपण बघणार आहे. चला तर मग जास्त उशीर न करता आजच्या सेशनला आपण सुरू करूयात. बघा मित्रांनो, एक मार्च हा दिवस जागतिक शून्य भेदभाव दिन म्हणून साजरा केला जातो. तीन मार्च हा दिवस जागतिक वन्यजीवन दिन म्हणून साजरा केला जातो. आठ मार्च हा दिवस आंतरराष्ट्रीय महिला दिन म्हणून संपूर्ण जगामध्ये साजरा केला जातो. तेरा मार्च हा दिवस जागतिक मूत्रपिंड दिन म्हणून साजरा केला जातो. पंधरा मार्च हा दिवस जागतिक ग्राहक दिन म्हणून साजरा केला जातो. वीस मार्च हा दिवस जागतिक चिमणी दिन म्हणून साजरा केला जातो. एकवीस मार्च हा दिवस जागतिक कविता दिन म्हणून साजरा केला जातो. बावीस मार्च हा दिवस जागतिक जल दिन म्हणून साजरा केला जातो. तेवीस मार्च हा दिवस जागतिक हवामान दिन म्हणून साजरा केला जातो. चोवीस मार्च हा दिवस जागतिक क्षयरोग दिन म्हणून साजरा केला जातो.
सत्तावीस मार्च हा दिवस जागतिक रंगमंच दिन म्हणून साजरा केला जातो. तर मित्रांनो, हे झाले आंतरराष्ट्रीय दिनविशेष. आता त्यानंतर महाराष्ट्र राज्य दिनविशेष. बारा मार्च हा दिवस समता दिन म्हणून साजरा केला जातो. त्यानंतर काही राष्ट्रीय दिनविशेष आहेत ते बघूयात. तीन मार्च हा दिवस राष्ट्रीय संरक्षण दिन म्हणून साजरा केला जातो. दहा मार्च हा दिवस राष्ट्रीय उद्योग दिन म्हणून साजरा केला जातो. तर वीस मार्च हा दिवस सामाजिक अधिकार स्मृती दिन म्हणून साजरा केला जातो. तर अशा पद्धतीनं आज आपण मार्च महिन्यातील प्रमुख दिनविशेष याविषयी आपण माहिती बघितलात. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा, लाईक करा. त्याच पद्धतीने आपण चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.